स्टाफ सिलेक्शन कमिशन, कर्मचारी निवड आयोग यांच्या अंतर्गत 2423 जागांसाठीची भरती प्रक्रिया जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. तर यामध्ये जी पदे आहेत 10वी, 12वी त्याचबरोबर पदवी असणाऱ्या उमेदवारांसाठी ही सुवर्णसंधी आहे. पाहू शकता 2 जून 2025पासून अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे. अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही 23 जून 2025 असणार आहे. आता कोणकोणते जे पदे आहेत याची माहितीसुद्धा आपण चेक करूयात. परीक्षेची तारीखसुद्धा यामध्ये जाहीर करण्यात आलेली आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता जी पदे आहेत यामध्ये कॅन्टीन अटेंडंट आहे, फ्युमिगेशन असिस्टंट आहे, junior engineer, technical superintendent, senior scientific assistant आहे, त्याच्यानंतर गर्ल कॅडेट इन्स्ट्रक्टर, यानंतर पाहू शकता मॅनेजर कम अकाउंटंट आहे, fireman, civilian motor driver, technical officer ही पदे आहेत पाहू शकता. आणि यासाठीची शैक्षणिक पात्रता काय आहे तर 10वी 12वी उत्तीर्ण, पदवी, पदव्युत्तर पदवी आणि त्यावरील किंवा समतुल्य. जाहिरातीमध्ये विस्तारित माहिती देण्यात आली आहे पदासाठीची. तर यामध्ये पाहू शकता 1 ऑगस्ट 2025 रोजी 18 ते 25 27 म्हणजे जे पद आहे पदानुसार 18 ते 25, 27 आणि 30 वर्ष दरम्यान वयाची पात्रता आवश्यक आहे. SC STसाठी 5 वर्ष आणि OBCसाठी 3 वर्षाची सूट असेल यामध्ये. यानंतर पाहू शकता जी फी आहे जनरल OBCसाठी 100 रुपये आणि SC ST PWD EX सर्व्हिसमॅनसाठी आणि महिलांसाठी यामध्ये कोणत्याही पद्धतीची फी नाही आहे. तर यामध्ये पदाची माहिती पाहू शकता. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. परीक्षा जी आहे ही 24 जुलै ते 4 ऑगस्ट 2025 दरम्यान घेतली जाणार आहे. तर यासाठी 23 जून 2025 अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख आहे. आता यामध्ये पाहू शकता जी पदे आहेत कोणकोणती पदे यामध्ये असणार आहेत याचीसुद्धा विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे. अर्ज करण्यासाठीची प्रोसेससाठी ही अधिकृत जे संकेतस्थळ आहे यावर लॉग इन आणि पासवर्ड टाकून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकता. आता यामध्ये विस्तारित माहिती जाहिरातीमध्ये देण्यात आली आहे, ते चेक केली जाऊ शकते. यानंतर इथे पाहू शकता जे जाहिरात जी आहे अधिकृत जाहिरात, तर यामध्ये जी कोणकोणती पदे आहेत ते पदांची माहिती पाहू शकता. पोस्ट कॅटेगरी आहे, यानंतर पोस्ट कॅटेगरी कॅन्टीन अटेंडंट आहे तर पोस्ट नेम आहे. त्याच्यानंतर पाहू शकता याचे नेम डिपार्टमेंट, कोणत्या डिपार्टमेंट अंतर्गत ही भरती प्रक्रिया आहे, वयाची पात्रता किती आहे 18 ते 25. यामध्ये लेवल 1 यामध्ये पाहू शकता 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. SC ST त्याचबरोबर ज्या प्रत्येक कॅटेगरी आहे यामध्ये किती जागा आहेत याची माहिती देण्यात आली आहे. OH असेल, HH असेल, VH हे यामध्ये एक्स सर्व्हिसमन आहे. टोटल किती जागा आहेत याची माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे, ते तुम्ही चेक करू शकता. प्रत्येक पद जे आहे यामध्ये दर्शवण्यात आलं आहे. इथे कॅन्टीन अटेंडंट आहे, यानंतर पाहू शकता फ्युमिगेशन असिस्टंट, ज्युनियर इंजिनियर आहे, टेक्निशियनसाठीची टेक्निशियन अटेंडंट आहे, यानंतर कॅन्टीन अटेंडंट आहे, त्याच्यानंतर MTS library attendant यामध्ये पाहू शकता MTSसाठीची 10वी पास शैक्षणिक पात्रता, टोटल जागा किती आहेत या प्रत्येक पदानुसार चेक पोस्ट कॅटेगरीनुसार तुम्ही सिलेक्ट चेक करू शकता आणि त्या पद्धतीने ऑनलाईन अर्ज हा केला जाऊ शकतो. ऑनलाईन अर्ज हा कसा करायचा आहे या पदासाठीचा मल्टी टास्किंग स्टाफ जे आहेत सॅनिटरी असेल हे पाहू शकता, स्वच्छतेसाठीचं मल्टी सॅनिटरी स्टाफचं पद आहे. त्यानंतर इतर जे सगळी पदे आहेत यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे याची विस्तारित माहिती जी आहे पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण घेणार आहोत की कशा पद्धतीने प्रत्येक पदासाठीचा अर्ज केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने पाहू शकता ही जी भरती प्रक्रिया आहे SSC मार्फत, स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत विविध पदांसाठीच्या 2423 जागांसाठीची मेगा भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे आणि त्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार त्यांच्या जे शैक्षणिक पात्रता आहे ते शैक्षणिक पात्रतेनुसार अर्ज करू शकतात. डिटेलमध्ये अर्ज कसा करायचा आहे पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये चेक करणार आहोत. याची जाहिरातीची जी PDF आहे हे टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.